नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आलो होतो आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारे थोडे अद्रक आपली पिवळी झाल्या कारणाने आपल्याला त्यामध्ये मॅक्रोन्यूट्रंट आणि मॅग्नेशियम तो पण एक मिक्स करून आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर चला, तुम्हाला दाखवतो मी. तर एक अशा प्रकारे एक मॅग्नेशियम सल्फेट 9.6, 9.6 असणारं हे मॅग्नेशियम सल्फेट आणि त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे एक मॅक्रोन्यूट्रंट घ्यायचं आहे, ते जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटेल. ते यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम कमी असल्या कारणाने आपल्याला एक्स्ट्रा मॅग्नेशियम घ्यायचं आहे, तर 5 किलो आणि हे मॅग्नेशियम ह्या कंपनीचं आपल्याला हे 2 किलो. तर असं द्रावण तयार करून आपल्याला चांगल्या प्रकारे सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या आले आले पिकामध्ये आपल्याला पिवळापणा दिसणार नाही आणि एक 7 ते 8 दिवसामध्ये आपली काळोखी परत सुरू व्हायला चालू होऊन जाईल.